भारतीय जनता पक्षाचं देशभर गाव चलो अभियान हे सुरू आहे. प्रत्येक बूथवर बाहेरच्या कार्यकर्त्यांनी येऊन त्या बूथवर काम करायचं आहे. तिथल्या मंदिरं, मठ, ट्रस्ट, क्लब, डॉक्टर्स, वकील अशा समाजातील प्रतिष्ठित लोकांच्या भेटी घ्यायची, विरोधी पक्षाच्या लोकांच्या भेटी घ्यायची, स्वपक्षांच्या लोकांच्या भेटी घ्यायची, जुन्या कार्यकर्त्यांच्या घ्यायचे, नव्या कार्यकर्त्यांच्या घ्यायचे, तलाठी, पोलीस पाटील, शिक्षक, वकील, प्राध्यापक यांच्या भेटी घ्यायचे. मोदी सरकारचं जे काम आहे याच्यावर त्यांचं मत काय आहे, कुठली कामं अधिक व्हायला हवी होती, कुठली कामं झालेली नाही आहेत आणि काय केलं म्हणजे त्या बूथवर भाजपचे मतं ही एकावन्न टक्क्यापर्यंत जातील. त्या वॉर्डातला मुख्य प्रश्न कुठला आहे, गटार आहे का, रोड आहे का, रस्ते आहे का, पाणी आहे का, वीज आहे, हे समजून घेण्याचं हा आमचं हे अभियान आहे. आज हे अभियान खोपोलीत सुरू आहे. कर्जत नगरपालिकेतले कार्यकर्ते खोपोलीत येणार आहेत आणि खोपोलीतले कार्यकर्ते कर्जतमध्ये जाणार आहेत. कारण कार्यकर्ता स्थानिक असेल तो एका वेळा कामामध्ये जुळून घेतो, तर त्याच्यामध्ये संधी मिळू नये आणि कार्यकर्त्यांनी खरं काम करावं. त्यामुळे आज मी या ठिकाणी आणि आमचे कर्जतचे चार पाच सहकारी आहेत, आमचे उपनगराध्यक्ष अशोक शेठ आहेत, ते पण आता बरोबर आहेत, दुसरीकडे काम करत आहेत. आम्ही आज ह्या गाव चलो अभियानाकरता खोपोली दिवस हा पूर्ण आम्ही फिरणार आहोत.